गोंदियातून बातमी आहे. गोंदियामधील वैनगंगा नदीच्या पाणीसाठ्यामध्ये घट झाली आहे. शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. नागरिकांच्या चिंतेत मात्र यामुळे वाढ झाली आहे. गोंदिया शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वैनगंगा नदीचे स्रोत आटलेले आहेत, त्यामुळे हव्या तेवढ्या प्रमाणात पाणी पुरवठा करणं शक्य नाहीये. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातर्फे एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे गोंदिया शहरवासियांना जपून पाणी वापरण्याचं आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आलंय. तर गोंदियामधील वैनगंगा नदीच्या पाणीसाठ्यामध्ये घट झालेली आहे, त्यामुळे शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. वैनगंगा नदीच्या पाणीसाठ्यात घट झाल्यामुळे नागरिकांच्या चिंतेमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आणि आता कशा पद्धतीने हा पाणी पुरवठा केला जाईल किंवा टँकरची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र गोंदियामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये पाणीसाठ्यामध्ये घट झालेली असल्यामुळे नागरिकांच्या चिंतेत वाढ झालेली आहे. खरं तर गोंदियाला आणि अर्थातच विदर्भाला पाणी पुरवठा करणाऱ्या काही महत्त्वाच्या नद्यांमध्ये वैनगंगा नदीचा समावेश होतो. वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा या तीन नद्या आणि त्यांच्या उपनद्या या विदर्भाला पाणी पुरवठा करत असतात. असं असताना वैनगंगा नदीला नदीच्या पाणीसाठ्यामध्ये घट झाल्यामुळे नागरिकांना नागरिकांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे.